श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्त्री आणि पुरुषांनी आवर्जून नक्की बघा, निर्वस्त्र होऊन अंघोळ केल्याने कोणती संकटे येतात. निर्वस्त्र होऊन अंघोळ केल्याने म्हणजे जे स्त्री व पुरुष पूर्ण निर्वस्त्र होऊन अंघोळ करतात त्यांच्यासोबत काय घडते, त्यांना कोणत्या संकटांना सामोरे जावे लागते, हे कान उघडून ऐका. आंघोळीच्या संबंधी आपल्या सवयी सतत बदलत असतात. हिवाळ्यात अनेक जण काही दिवस आंघोळ करत नाहीत, तर उन्हाळ्यात बरेच जण दिवसातून दोन तीन वेळा आंघोळ करतात. हिंदू धर्मग्रंथामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम बनवलेले आहेत. या नियमांपैकी एक म्हणजे आंघोळीबद्दल सांगितलेल्या गोष्टी. घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी यासाठी सामान्य माणसाने धर्मग्रंथांचे नियम पाळलेच पाहिजेत असे मानले जाते. खरं तर अशा अनेक गोष्टी आपल्या शास्त्रात लिहिल्या आहेत, ज्यांचे आपण शतकानुशतके पालन करत आलो आहोत, पण अजूनही नाही कारणांची संपूर्ण माहिती अजूनही काही कारणांची संपूर्ण माहिती. अशा नियमांपैकी एक म्हणजे नग्न अंघोळ करणे. तुम्ही अनेकदा घरातील वडीलधाऱ्यांचे म्हणणे ऐकले असेल की कधीही कपड्यांशिवाय म्हणजेच नग्न अवस्थेत आंघोळ करू नये. शास्त्रात लिहिलेल्या या गोष्टीबद्दल आणि त्याच्या कारणांबद्दल काही गोष्टी आज जाणून घेऊया. विवस्त्र अंघोळ करण्यास शास्त्रात का निषिद्ध आहे? विवस्त्रपणे अंघोळ करण्याला शास्त्रात काय म्हटलं आहे हे सांगितलंय. त्यांनी श्रीकृष्णाच्या एका घटनेची आठवण करून देत म्हटलं आहे की गोपिका नदीवर विवस्त्र आंघोळ करत होत्या. त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांचे कपडे चोरले होते. हे कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाल्या. त्यांनी नटखट कृष्णाला आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली. गोपिकांनी खूप वेळ विनंती केल्यावर कृष्णाने त्यांचे कपडे परत केले होते. तसेच त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांना या वागण्यातून बोध देत म्हटलं की कधीही आपण विवस्त्र होऊन आंघोळ करणे बंद केले पाहिजे. असे केल्याने आपण जलदेवता, वरुण देवता यांचा अपमान करतो.
त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अथवा बंद खोलीमध्ये देखील विवस्त्र होऊन अंघोळ करू नये. विवस्त्र अंघोळ केल्यास वरुण देव रागावू शकतो. अंघोळ करताना तुम्हाला असे वाटत असेल की बंद खोलीत तुम्हाला कोणी पाहत नाही, तर ते चुकीचे आहे, कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहत आहे. जर तुम्ही नग्न अवस्थेत आंघोळ करत असाल तर ते प्रामुख्याने पाण्याची देवता वरुणाचा अपमान करण्यासारखे आहे. नग्न अंघोळ केल्याने पाप होऊ शकते आणि आर्थिक आणि शारीरिक नुकसान होऊ शकते. नकारात्मकता शरीरात प्रवेश करते. जर तुम्ही नग्न अवस्थेत आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकता देखील नकारात्मक होऊ शकते. म्हणूनच नेहमी असा सल्ला दिला जातो की तुम्ही कपड्यांशिवाय आंघोळ केली नाही तर ते तुमच्यासाठी चांगले राहील. नग्न आंघोळ केल्याने शरीरातील नकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर पडते आणि त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर तसेच तुमच्या मनावर होतो. पितृदोष होऊ शकतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात. जर तुम्ही नग्न स्नान केले तर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. असे स्नान केल्याने आपल्या पितरांना समाधान मिळत नाही, त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो आणि ते कपड्यांवरून पडणारे पाणी स्वीकारतात, त्यामुळे त्यांना समाधान मिळते. नग्न स्नान केल्याने पितरांचा कोप होतो, त्यामुळे मनुष्याचे तेज, बल, धन आणि सुख नष्ट होते. म्हणूनच कधीही नग्न अंघोळ करू नये. पद्मपुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि नग्न अवस्थेने स्नान करणे म्हणजे पितरांसमोर कपड्यांशिवाय स्नान करणे असे मानले जाते. माता लक्ष्मी क्रोधित होते. शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी नग्न होऊन स्नान केले तर देवी लक्ष्मी त्याच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते.
आंघोळीची सुरुवात नेहमी पायापासून डोक्याकडे करावी. प्रथम पायांवर पाणी टाकावे आणि शेवटी डोक्यावर. रोज कडक पाण्याने अंघोळ केल्याने केस गळू लागतात. मेंदू व डोळ्यांवर ताण पडतो. जेवल्यावर लगेच अंघोळ करू नये. खाल्लेले व्यवस्थित पचत नाही. जेवणानंतर किमान एक तास थांबून मगच अंघोळ करावी. जेवणापूर्वी अंघोळ करणे हेच जास्त फायद्याचे असते. त्यामुळे आपले शरीर, त्वचा टवटवीत होते. भूकसुद्धा चांगली लागते. सूर्यास्तानंतर आंघोळ करू नये. आंघोळ करण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने आपले शरीर आतून गरम होते, ज्यामुळे रक्तवाहिन्या रुंद होतात आणि त्यातून रक्तप्रवाह सुरळीत हो वाहू लागतो. परिणामी रक्तदाब संतुलित राहण्यास मदत होते. त्वचा निरोगी राहते. अनेकजण दुखापतीतून बरे झाल्यावर थंड पाण्याने किंवा बर्फ घातलेल्या पाण्याने अंघोळ करतात. बर्फाने अंघोळ केल्याने शरीरातून लॅक्टिक ॲसिड बाहेर पडून रक्तवाहिन्या मोकळ्या होतात व सूज कमी होते. आंघोळीचे हे नियम पालन केल्यास आपल्याला उत्तम आरोग्य नक्की लाभेल, यात शंका नाही. सूर्यास्तानंतर आपले शरीर थंड होऊ लागते. झोपण्यापूर्वी अंघोळ केल्याने शरीरातील उष्णता शरीरातच अडकून राहते. यामुळे शरीराच्या तापमानात वाढ होऊन त्याचा परिणाम आपल्या झोपेवर होतो. आंघोळ नेहमी कोमट किंवा साधारण तापमान असणाऱ्या पाण्याने करा. रक्ताभिसरण सुधारते. चेहऱ्यावर आणि डोक्यावर कधीच अतिगरम किंवा अतिथंड पाणी टाकू नका. सकाळी उठल्यावर तासाभराच्या आत आंघोळ नक्की करावी. आठवड्यातून किमान एकदा उटणे लावून आंघोळ करावी. उटण्याऐवजी तांदळाचे किंवा बेसनाचे पीठ, हळद, दूध, पाणी एकत्र करून शरीराला मसाज करू शकता. यालाच अभ्यंगस्नान म्हणतात. शक्य तेव्हा आंघोळीपूर्वी संपूर्ण शरीराला तेल मालिश करावे. याने पचनक्रिया सुधारते, आरोग्य सुधारते आणि निर्वस्त्र आंघोळ करू नये, नाहीतर दारिद्र्य कायमचं पाठीशी लागेल.
श्री swamisamrth. जय जय swamisamrth. ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ इतरांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.